राजकारण किती खालच्या पातळीवर घसरू शकतं याची काही सीमा असते का? निवडणुकीत प्रतिस्पर्ध्याचा पराभव करणं वेगळं आणि त्याचं अस्तित्वच नाकारणं, त्याच्या आठवणी पुसून टाकण्याची भाषा करणं हे वेगळं असतं. सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात विशेषतः लातूरमध्ये जे काय घडतंय ते पाहून आपल्या राज्यातील प्रत्येक माणसाला हा प्रश्न पडलाय की ही तीच भाजप आहे का जी एकेकाळी अटल बिहारी वाजपेयी आणि गोपीनाथराव मुंडे यांनी उभी केली होती. घटना आहे पाच जानेवारी दोन हजार सव्वीसची. लातूर महानगरपालिकेच्या प्रचारासाठी भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आले होते. कार्यकर्त्यांचा उत्साह पाहून त्यांनी एक विधान केलं जे आता महाराष्ट्राच्या राजकारणात एक वादळ निर्माण करत आहे. ते म्हणाले, लातूरमधून विलासरावांच्या आठवणी नक्कीच पुसल्या जातील. आता विचार करा मित्रांनो, ज्या व्यक्तीने दोन वेळा महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद भूषवलं, ज्याने केंद्रात मंत्री म्हणून काम केलं आणि ज्यांच्या जाण्यानंतर गोपीनाथराव मुंडेंना सर्वात जास्त दुःख झालं होतं, त्याच विलासराव देशमुखांच्या आठवणी पुसण्याचं स्वप्न आजची भाजप बघते. यात विशेष म्हणजे या विधानानंतर भाजपच्या कोणत्याही मोठ्या नेत्याने दिलगिरी व्यक्त केली नाही किंवा या विधानाचा साधा निषेधही केला नाही. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या लातूर महानगरपालिकेच्या या हाय व्होल्टेज ड्राम्याचं विश्लेषण करणार आहोत. विलासरावांचा वारसा संपवणं भाजपसाठी का महत्त्वाचं आहे, मागच्या काही वर्षांत देशमुखांचा गड कसा ढासळत गेला आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या गोपीनाथ मुंडेंनी भाजपला गावागावात नेलं त्यांचे जिवलग मित्र असलेल्या विलासराव देशमुखांची आठवण पुसताना भाजपला आपल्या जुन्या संस्कारांचा विसर पडलाय का? नमस्कार, मी महेश आणि तुम्ही पाहताय Thodkyaat. मित्रांनो, कोणत्याही नेत्याच्या आठवणी पुसणं इतकं सोपं असतं का? हे समजून घेण्यासाठी आपल्याला आधी हे बघावं लागेल की विलासराव देशमुख लातूरसाठी नेमके काय होते. लातूरसारख्या दुष्काळी भागात मांजरा प्रकल्पाच्या माध्यमातून त्यांनी सहकार क्षेत्र उभं केलं. शेतकऱ्यांच्या ऊसाला भाव मिळवून देण्यापासून ते लातूरमध्ये शैक्षणिक हब बनवण्यापर्यंत प्रत्येक विटावर विलासराव देशमुखांचं नाव कोरलेलं आहे. त्यांचं काम फक्त लातूरपुरतं मर्यादित नव्हतं. मुंबईचं Vilasrao Deshmukh ईस्टर्न फ्री असो किंवा महाराष्ट्राचा औद्योगिक विकास, त्यांची छाप पुसणं म्हणजे इतिहासाची पानं फाडण्यासारखं आहे. अभिनेता रितेश देशमुखने काल अत्यंत मार्मिक शब्दात भाजपला सुनावलं, लिहिलेलं पुसता येतं पण कोरलेलं पुसता येत नाही. हे वाक्य आज प्रत्येक लातूरकरांच्या काळजाला भिडलंय. पण रवींद्र चव्हाणांच्या त्या विधानाचा खरा फटका भाजपला कुठे बसला असेल तर तो आहे भाजपच्या मूळ डी एन एवर. तुम्हाला माहीत आहे का, लातूरमध्ये एक असं दृश्य आहे जे देशातल्या इतर कोणत्याही शहरात पाहायला मिळत नाही. तिथे एका चौकात विलासराव देशमुखांचा पुतळा आहे आणि त्याच्या अगदी शेजारी लोकनेते गोपीनाथराव मुंडे यांचा पुतळा आहे. हे फक्त दोन पुतळे नाहीत तर ते महाराष्ट्राच्या सुसंस्कृत राजकारणाचे आणि पक्षविरहित मैत्रीचं प्रतीक आहे. गोपीनाथ मुंडे आणि विलासराव देशमुख दोघेही दोन विरोधी पक्षात, एक भाजपचा फायर ब्रँड नेता तर दुसरा काँग्रेसचा संयमी चेहरा.
विधानसभेत मुंडे विलासरावांच्या सरकारवर तुटून पडायचे, त्यांच्या सरकारच्या भ्रष्टाचाराचे वाबाडे काढायचे. पण सभागृहाबाहेर ते दोघे एकमेकांचे जिवलग मित्र होते. त्यांची मैत्री इतकी घट्ट होती की अनेकदा विलासराव म्हणायचे, माझं सरकार पाडण्याचं टेंडर फक्त माझ्या मित्राकडे म्हणजेच गोपीनाथरावाकडे आहे. त्या काळी गोपीनाथराव लातूरमध्ये येऊन विलासराव देशमुखांवर टीका करायचे, तर विलासराव बीडमध्ये येऊन गोपीनाथ मुंडेंवर टीका करायचे. पण सभा झाली की दोघे मित्र एकत्र येऊन गप्पा मारायचे. ही होती आपल्या राज्यातली राजकीय संस्कृती, जी मुंडे आणि देशमुखांनी बनवली होती. गोपीनाथरावांनी जी भाजप महाराष्ट्रात उभी केली ती माणसं जोडणारी भाजप होती. त्यांनी कधीही विरोधकांचं अस्तित्व संपवण्याची भाषा केली नाही. त्यांनी संघर्षातही सभ्यता पाळली. पण आज हा प्रश्न पडतो की ज्या गोपीनाथरावांनी विलासरावांच्या मैत्रीला जागून राजकारणातला कडवटपणा कमी केला, त्याच गोपीनाथरावांच्या पक्षाचे आजचे वारसदार आपल्याच नेत्याच्या मित्राच्या आठवणी पुसण्याची भाषा करत आहेत. ही नवी भाजप नक्की कोणाचा वारसा चालवते? वाजपेयी मुंडेंचा की सत्तेच्या धुंदीत असलेल्या अहंकाराचा? हा प्रश्न आज लातूरमधील प्रत्येक जुना भाजप कार्यकर्त्याला पडला असेल जो मुंडेंना मानतो. आता भावना बाजूला ठेवून थोडा आकडेवारीकडे आणि रियालिटीकडे वळूया. भाजपला इतका आत्मविश्वास का आलाय की ते देशमुखांच्या आठवणी पुसण्याची भाषा करत आहेत? याचं कारण मागच्या काही वर्षातली देशमुखांची राजकीय कामगिरी. एकेकाळी लातूर म्हणजे काँग्रेस आणि काँग्रेस म्हणजे देशमुख असं समीकरण होतं. पण चौदा नंतर हे समीकरण बदलायला सुरुवात झाली. देशमुखांच्या बालेकिल्ल्यात भाजपने दोन हजार सतरामध्ये पहिल्यांदा महापालिका जिंकली. हा देशमुखांसाठी सर्वात मोठा धक्का होता. तसेच नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत लातूर ग्रामीणमधून विलासराव देशमुखांचे धाकटे पुत्र धीरज देशमुख यांचा पराभव झाला. भाजपच्या रमेश कराड यांनी त्यांचा पराभव केला. ही घटना सामान्य नाही. लातूर ग्रामीण हा देशमुखांचा होमपिच आहे. तिथं पराभव होणं म्हणजे गड ढासळल्याचं लक्षण आहे. लातूर शहर मतदारसंघातून अमित देशमुख जिंकले, पण त्यांचं मताधिक्य खूपच घटलं होतं. त्यांच्या विरोधात भाजपच्या अर्चना पाटील चाकूरकर यांनी दिलेली लढत काँग्रेसच्या डोळ्यात अंजन घालणारी होती. आज लातूरमध्ये देशमुखांची ती पूर्वीसारखी दहशत किंवा पकड राहिलेली नाही, हे सत्य आहे. अमित देशमुख आणि धीरज देशमुख यांचा जनतेशी तुटलेला संपर्क आणि भाजपची मायक्रो मॅनेजमेंट यामुळे हा गड पोखरला गेला आणि म्हणूनच भाजपला वाटतंय की आता एक शेवटचा धक्का दिला की देशमुखांचा ब्रँड कायमचा संपेल. पण देशमुखांची ताकद कमी झाली आहे तर ही महापालिका निवडणूक भाजपला सोपी असायला हवी, पण तसं नाही आहे. उलट ही निवडणूक भाजपला आता चांगली जड जाते. रवींद्र चव्हाणांच्या एका विधानाने आता सगळी बाजी पलटली आहे. लातूरच्या जनतेसाठी विलासराव फक्त राजकारणी नव्हते, तर ती एक अस्मिता होती. जेव्हा बाहेरून आलेला नेता स्थानिक लोकनेत्याचा अपमान करतो तेव्हा सामान्य माणूस पोटून उठतो. भाजपने विकासाचा मुद्दा सोडून विलासरावांच्या आठवणींवर हल्ला केला आणि तिथेच काँग्रेसला एक इमोशनल कार्ड मिळालं. विधानसभेच्या आणि लोकसभेच्या धक्क्यातून सावरून अमित आणि धीरज देशमुख आता पुन्हा एकदा ॲक्टिव्ह मोडमध्ये आले आहेत. त्यांनी ही निवडणूक वैयक्तिक प्रतिष्ठेची केली आहे. त्यांना माहीत आहे की जर महापालिका गेली तर लातूरच्या राजकारणातून देशमुख हे नाव खरोखरच पुसलं जाईल. त्यामुळे त्यांनी आपली संपूर्ण ताकद, पैसा आणि यंत्रणा पणाला लावली आहे.
भाजपने लातूरमध्ये इतर पक्षातील आलेल्या नेत्यांना सामावून घेतलंय, त्यामुळे भाजपचे मूळ कार्यकर्ते नाराज आहे. त्यातच रवींद्र चव्हाणांसारख्या नेत्यांच्या वक्तव्यामुळे गोपीनाथ मुंडेंना मानणारा भाजपचा जुना आणि कोर वोटर सध्या अस्वस्थ आहे. ही नक्की तीच भाजप आहे का, हा प्रश्न त्यांना सतावतोय. मित्रांनो, लातूरची ही निवडणूक फक्त एका शहराची नाही आहे, ती भाजपच्या बदलत्या चेहऱ्याचं प्रतिबिंब आहे. एक काळ होता जेव्हा भाजपमध्ये प्रमोद महाजन, गोपीनाथ मुंडे यांसारखे नेते होते. ते विरोधकांचा पराभव करायचे, पण त्यांना संपवण्याची भाषा करत नसत, ते मैत्री जपायचे. पण आजची नवी भाजप वेगळी आहे. तिचं धोरण काँग्रेसमुक्त भारतवरून आता विरोधक मुक्त भारतकडे चाललंय का? लातूरमध्ये देशमुखांना संपवणं, बारामतीत पवारांना संपवणं आणि मुंबईत ठाकरेंना संपवणं, ही संपवण्याची भाषा लोकशाहीसाठी किती घातक आहे? जेव्हा तुम्ही एखाद्या नेत्याच्या आठवणी पुसण्याची भाषा करता तेव्हा तुम्ही फक्त त्या नेत्याचा अपमान करत नाही, तर त्या नेत्याला मतदान करणाऱ्या लाखो लोकांच्या भावनांचा अपमान करता. गोपीनाथ मुंडे हयात असते तर त्यांनी आपल्या पक्षाच्या प्रदेशाध्यक्षाला संविधान करू दिलं असतं का? पंधरा जानेवारीला लातूरकर मतदानाला जातील. त्यांच्यासमोर दोन पर्याय आहेत. एक, ज्यांनी लातूरला पाणी दिलं, रस्ते दिले आणि एक ओळख दिली, त्या देशमुख कुटुंबाला पुन्हा संधी देऊन त्यांचा वारसा वाचवणे, किंवा भाजपच्या विकासाच्या मॉडेलला स्वीकारून देशमुखांच्या घराणेशाहीला पूर्णविराम देणं. पण या निवडणुकीत एक गोष्ट नक्की झाली आहे. भाजपने विलासरावांच्या आठवणी पुसण्याची भाषा करून त्या आठवणींना पुन्हा एकदा गडद केलं आहे. आज लातूरच्या चौका चौकात, चहाच्या टपरीवर पुन्हा एकदा विलासरावांच्या कामांची आणि गोपीनाथराव आणि विलासरावांच्या मैत्रीची चर्चा सुरू झाली आहे. कधी कधी प्रतिस्पर्ध्याला संपवण्याच्या नादात आपण त्याला अजून मोठं करतो, हे इतिहासाच वारंवार सिद्ध केलं आहे. लातूरमध्ये हेच होणार आहे का? तुम्हाला काय वाटतं? राजकीय फायद्यासाठी जुन्या नेत्यांच्या आठवणी पुसण्याची भाषा करणं योग्य आहे का? आणि गोपीनाथ मुंडे असते तर त्यांनी यावर काय प्रतिक्रिया दिली असती? तुमचं मत खाली कमेंट्समध्ये नक्की सांगा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी थोडक्यातला नक्की सबस्क्राईब करा.